आत्मा रमणी रमती नगरामध्ये क्रीडा करीती, कृमी ते ब्रह्मपदा नेती, तया नमन श्री प्रभुराया, तया नमन श्री प्रभुराया. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्री गोविंद प्रभूंच्या लीळा आपण श्रवण करत आहोत. श्री गोविंद प्रभूंच्या लीळेचा आपण परिचय करून घेणार आहोत. आपण या गोविंद प्रभू चरित्रामध्ये, या रुद्धपूर चरित्रामध्ये अनेक लीळा श्रवण केलेल्या आहेत आणि त्या लीळेतून आपल्याला एकच बोध निघतो की श्री गोविंद प्रभू या नगरजनाचे मायबाप झालेले आहेत. हा परमेश्वर, हा देव अनाथाचा नाथ झालेला आहे. हा देव परब्रह्म परमेश्वर या जीवाचा मायबाप झालेला आहे. पण हा जीव खरंच त्याच्यासाठी अनाथ झालेला आहे का? या जीवाने आपले परमेश्वराला आपलं करून घेतलेलं आहे का? परमेश्वराने या जीवाला, या मनुष्य देहाला आपलंसं केलेलं आहे, या जीवाला जीव लावलेला आहे, या जीवाला मायेनं प्रेमाने साथ घालून त्या भक्तीच्या मायेमध्ये ओवून घेतलेला आहे. पण जीवानं खरंच त्या परमेश्वराला आपलेपणा दिलेला आहे का? तो अनाथाचा नाथ झालेला आहे, पण हा जीव अनाथ झालेला नाही. या जीवाने परमेश्वराला आपलं मानलेलं नाही. पण आपल्याला त्या गोविंद प्रभूंच्या चरित्रामध्ये लेक जावाई येणे या लीळेतून आपल्याला जाणून घेता येते. या चरित्रामधून आपल्याला दिसून येतं ही एक लेक, ही गोविंद प्रभूंची लेक, ती लेक गोविंद प्रभूंची झालेली आहे आणि गोविंद प्रभू सुद्धा तिचे मायबाप झालेले आहेत. आणि अशा या लेकीचं कौतुक भट्टोबास सुद्धा करत आहेत. त्यांची लीळा आपण आज या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. तो परमेश्वर जीवाचा कैवारी झालेला आहे, पण हा जीव त्या परमेश्वराचा झालेला नाही. पण ही स्त्री, ही एक अनाथ स्त्री श्री गोविंद प्रभूंची लेक झालेली आहे. आता इथं श्री गोविंद प्रभूंची ती सावलापूरची लेक कशा प्रकारे लेक झालेली आहे, त्यांची भेट कशा प्रकारे झालेली आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. एक कवी म्हणतात, एका अनाथ सुनेला नाही दुनियेत माहेर, एका अनाथ सुनेला नाही दुनियेत माहेर, तिच्या दादुल्याने तिला दिलं हकलून घराबाहेर, तिला हकलून घराबाहेर. आता या अनाथ सुनेला माहेर तर नाहीच आहे, पण या माहेरचं सुद्धा कोणी नाही आहे. आणि आता अशा अवस्थेत अडणारी ती सून या सासरच्या त्रासाला कंटाळून गेलेली होती आणि तिथेच तिथेच एक वृद्धपुरामध्ये दिलेली, म्हणजेच सावळापूर त्या स्त्रीचं माहेर होतं आणि वृद्धपूर तिचं सासर होतं. ती सासरहून सावळापूरमध्ये आलेली होती. आता 4-5 मैत्रिणी जमलेल्या होत्या, काही सणानिमित्त आलेली होती. आता त्यांच्या एकूण एकीच्या गप्पा सुरू झालेल्या होत्या. तेव्हा सगळ्या स्त्रिया त्या पाण्यावर पाणी भरण्यासाठी तिथे आलेल्या असतात आणि ते पाणी भरत असताना त्या आपापल्या माहेरच्या हितगुज गोष्टी, सासरच्या हितगुज गोष्टी मैत्रिणी गप्पा करत असतात. पण त्यातील एक म्हणते, काय ग, आता पहिली तू खूप बारीक होती, आता बरी तू छान सुधारलीस, आता बरी दिसत आहेस, पहिली एकदम बारीक झालेली होतीस तू. तेव्हा ती सून श्री गोविंद प्रभूंचं कौतुक गात म्हणते, काय सांगू बाई माझ्या राऊळांची थोरी, काय सांगू बाई माझ्या राऊळांची थोरी, साऱ्या जगाचा मालक करी जगाची चाकरी, राऊळची माय माझे राऊळची बापू माझे. आता इथे श्री गोविंद प्रभूंचं गुणगान ती स्त्री त्या आपल्या मैत्रिणीसोबत ती सून सांगत असते. अगं बाई काय सांगू, मला माझ्या सासरचा खूप त्रास होता. माझी सासू स्वतः दुधासोबत खायची आणि मला ताक द्यायची. पण मी एके दिवशी त्या श्री गोविंद प्रभूंचं चिंतन केलं आणि त्यांना म्हणलं, तुम्हीच माझे तारणहार आहात. आणि इथं श्री गोविंद प्रभू आले तर मला या सगळ्यापासून मला वाचवणारा एक ईश्वर भेटेल, मला एक आधार भेटेल, असा मी मनी भाव चिंतिला. आणि काय चमत्कार सांगू सखे तुला, तिथं साक्षात तो परमेश्वर आला आणि त्याने मला दूध वाढलेलं आहे. आणि माझ्या सासू जेव्हा डोळे वासून बघत असेल तेव्हा मला एकदम भीती वाटायची की आता बाई, आता राहुल गेल्याच्या नंतर मला आता माझी काही खरली नाही. पण नाही, तसं काहीही झालं नाही. तेव्हापासून मी नुसतं एवढं जरी म्हणलं की तुम्ही मला काही त्रास दिला, मी राहुलांना सांगेन, मी माझ्या मायबापाला सांगेन, तेव्हापासून माझं सगळं चांगलं चालू आहे. आणि अशा ह्या गोष्टी ही सावळापूरची लेक म्हणजे ती स्त्री ऐकत होती. आणि एके दिवशी तिला पण तिच्या नवऱ्याने घरातून हाकलून दिलं होतं आणि ती सुद्धा त्या सासरवासाला, त्या जाचाला कंटाळून गेलेली होती. आता तिनेही मनात निश्चय केला, आता राहुलच माझी माय आहे तर राहुलच माझे बाप आहे आणि मी माझ्या माहेराला जात आहे. अशी म्हणत म्हणत ती रुद्धपूर ग्रामामध्ये आली आणि रुद्धपूरमध्ये आल्याच्या नंतर श्री गोविंद प्रभूंनी तिला तिच्या स्वागतासाठी ते भक्तिजनाला तयारी करायला लावली. सगळीकडे आनंदाचं वातावरण श्री गोविंद प्रभूंनी तयारी केलं आणि म्हणतात, काय म्हणतात गोविंद प्रभू, अहो मेली जाय म्हणे, माझी लेक जावाई येत आहे म्हणे, माझी लेक येत आहे, माझी लेक येत आहे असं म्हणून सगळ्या रुद्धपुरामध्ये श्री गोविंद प्रभू फिरत होते, विचारत होते आणि म्हणत होते माझी लेक येणार आहे, अहो तयारी करा, तिला साडी चोळी घेईन म्हणे. असं म्हणून म्हणून मग भक्तिजनाने सगळ्या प्रकारची तयारी त्या लेकीच्या स्वागतासाठी केलेली होती. अशा प्रकारे त्या श्री गोविंद प्रभूने त्या सासरवासनी सुनाला माहेरचं सुख दिलेलं आहे या लीळेमध्ये. पण ती मुलगी सुद्धा, ती लेक सुद्धा खऱ्या अर्थाने श्री गोविंद प्रभूंची लेक झालेली आहे आपल्याला. ते अशा प्रकारे मग ही प्रथा सुरूच राहिली आणि ती तिचं माहेर म्हणून वृद्धपुरामध्ये यायची आणि येऊन काही 4-8 दिवस राहायची आणि तिथून निघून जायची. आणि तिला एक हक्काचं घर, एक हक्काचं माहेर त्या सासरवासनी सुनाला त्या सावळेपूरच्या लेकीला सापडलेलं होतं. तिने ईश्वरालाच आपलं मायबाप मानून घेतलेलं होतं. आपण आरतीच्या श्लोकामध्ये हररोज आरतीमध्ये म्हणतो, त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधूच सखा त्वमेव. पण खऱ्या अर्थानं आपण तो परमेश्वराचा, त्या परमेश्वराचं होत नाहीत. खऱ्या अर्थानं आपण त्या ईश्वराचं होत नाहीत. पण हे सावळापूरची लेक मात्र खऱ्या अर्थानं त्या ईश्वराची लेक झालेली आहे. त्या ईश्वराची, तो ईश्वर तिचा मायबाप तर झालाच, पण तिने सुद्धा ईश्वराला आपले मायबाप मानलं. आणि वियोग श्रवणे लेकी शोक करणे या लीळेतून श्री भट्टोबा असं त्या लेकीचं कौतुक करतात आणि ते कशा प्रकारे करतात आपण ते बघूया आणि का करतात तेही आपण पाहूया. आता इथे एक दुःखाचा प्रसंग येऊन पोहोचलेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या भक्तिजनाला सोडून तर गेलेलेच होते, पण आता इथे श्री गोविंद प्रभूंनी सुद्धा आपल्या स्वधामाला बीज केलेलं होतं. श्री गोविंद प्रभू सुद्धा या सगळ्या भक्तिजनाला सोडून निघून गेलेले होते आणि अशा अवस्थेमध्ये सगळ्याच भक्तिजनाला खूप दुःख झालेलं होतं. आणि अशा प्रकारे एकमेकाला सावरत असे 3 दिवस झालेले होते. सगळे भक्तिजन स्वामींच्या श्री गोविंद प्रभू गेल्याच्या नंतर एकमेकाला सांभाळत होते, एकमेकांना आश्रय देत होते आणि सगळ्यांनाच श्री गोविंद प्रभू गेलेल्याचं दुःख तर सर्वांनाच होतं. मग कितीतरी एका दिवसाने श्री गोविंद प्रभूंची ती सावळापूरची लेक पानवट्यावर त्या पाण्याला आलेली असते आणि तिच्या पुढे गोष्ट निघते की या या गावचे ते रावळ मायबाप होते ते निघून गेलेले आहेत. हे ऐकताच क्षणी त्या लेकीचा कुठेच तिच्या दुःखाला सीमा राहत नाही. ती अतिशय आक्रोश करीत पाण्याचा घडा तिथेच सोडून ती डायरेक्ट रुद्धपुराकडे धाव घेते, आक्रोश करते आणि येऊन धडाल करे त्या राजमठाच्या बाहेर पडते आणि दुःख करू लागते. माझी माय बाप मला सोडून गेलेली आहे, मला आता माहेर कुठे आहे, मला आता साडी चोळी कोण घेणार आहे, मला मायेने आओ मेरी जाय कोण म्हणणार आहे. अशी ती दुःख करू लागली, अशी ती दुःख करत होती. तिने फक्त एवढाच शब्द ऐकला होता, रुद्धपूरचे ते राऊळ माय बाप होते आहेत ना, त्यांनी आता देहत्याग केलेला आहे. आणि ती तशीच धावत पळत, तिच्या दुःखाला कुठलीच सीमा नव्हती, कुठलीच सीमा नव्हती. काय करावं? ती पारा बाहेरच आली आणि ओरडू लागली, आक्रोश करू लागली, काय करीन हो माय, काय करीन हो, माझी माऊली, माझी माय, माझं माहेर गेलं, मला आता माहेर राहिलं नाही. म्हणून ती दुःख करू लागली, आपल्या उरावर थापटू लागली, आपल्या कपाळावर दंदन हाणून घेऊ लागली आणि असे करून असं दुःख करीत ती आपल्या माय माऊलीसाठी, आपला बाप, आपल्या माय बापासाठी, आपलं माय गेलं, माझं माहेर गेलं, आता माझं इथलं माहेर पण राहिलं नाही, असं म्हणून ती त्या राजमठाच्या तिथे दुःख करू लागली. ती दुःख करत होती आणि तिच्या दुःखाला, तिच्या दुःखापुढे इथे भक्तिजनाचं दुःखसुद्धा फिकं पडलेलं होतं. ती एका बापासाठी, एका माईसाठी दुःख करत होती आणि त्या आता महाद्वारापुढे येऊन ती जोरजोराने आक्रोश करत होती. तिच्या दुःखाला कुठलीच कुठलीच सीमा नव्हती. माझं माहेर गेलं, माझी माय गेली, माझा बाप गेला, आता कोण माझं माहेर, मी आता माझं सीलभाग कोणापाशी करू, असं म्हणून ती अतिशय दुःखाने व्याकुळ झालेली होती आणि दुःख करत होती. तिच्या अशा प्रकारे दुःखाचा आक्रोश बघून त्या लेकीजवळ सगळे भक्तिजन आले, माहीम भट्ट आले, भट्टोबास आले, आबाईसा आले आणि सगळे भक्तिजन त्यापाशी येऊन तिची समजूत घालू लागले. आणि तिचे दुःख बघून, तिची ती व्याकुळता बघून ते भक्तिजनाला सुद्धा खूप दुःख झालं होतं. त्यांना सुद्धा अतिशय दुःख वाटत होतं, वाईट वाटत होतं, ही कशा प्रकारची परिस्थिती आपल्या पुढे येऊन पोहोचलेली आहे याचं त्यांना वाईट वाटत होतं. पण काय करावं, आलेल्या परिस्थितीवर, आलेल्या संकटावर मात करणं हेच तर आपल्याला देवानं शिकवलेलं आहे, असं म्हणून ते एकमेकाला आधार देत होते. आणि आता त्या लेकीला सगळे भक्तिजन मिळून समजूत घालत होते, तरीही ती लेक काय समजत नव्हती. प्रकारे कसा तरी तिला समजून तिची समजूत घालीत, तिला सावरत माहीम भट्टाने आणि भट्टोबासाने त्या श्री गोविंद प्रभूंच्या लेकीला मठाच्या भितरी नेलं. पण तरी ती राहत नव्हती. माझं माहेर गेलं, माझं माय बाप गेले म्हणून ती दुःख करतच होती. आणि ती तशीच चाणक्यपासी आली आणि तसेच तिच्या मागे मागे सगळे भक्तिजन आले. असे त्या माऊलीचे, असे त्या लेकीचे दुःख बघून त्या भट्टोबासांचं हृदय आता भरून आलेलं होतं. भट्टोबास आता गहिवारून गेलेले होते आणि भट्टोबास माहीम भट्टाला म्हणतात, ही गोसावीच्या लेकीपणाला खऱ्या अर्थाने उतराई झालेली आहे. अहो, ही गोसावीच्या देवाच्या लेकीपणाला खऱ्या अर्थाने ही उतराई झालेली ही स्त्री आहे, खऱ्या अर्थाने उतराई झालेली ही माऊली आहे. आम्हाला देवाने लाळीले तारिले, आम्हाला ईश्वर देव ईश्वर आहेत, आम्हाला अशी प्रतीती आहे, आम्हाला ज्ञान आहे, तरीसुद्धा आम्हाला इतकं दुःख नाही तितकं दुःख या माऊलीला झालेलं आहे. तेव्हा माहीम भट्ट म्हणतात, बरोबर आहे तुमचं. तेव्हा ती काही दिवस त्या रुद्रपूर ग्रामात ती लेक राहिली आणि मग भट्टोबासांनी, माहीम भट्टाने तिला साडी चोळी केली, ती दुखवटा केला. तेव्हा ती म्हणते, आता काही माझं माहेर आहे, आता काय माझी माई माऊली आहे का, मी आता हे काय घेईन. आणि ती घेत नाही, ते ती घ्यायला साडी चोळी घ्यायला इन्कार करते. आणि अशा प्रकारे श्री गोविंद प्रभू गेल्याच्या नंतर सर्वांनाच दुःख झालं आणि मात्र त्या लेकीला सगळ्यात जास्त दुःख झालेलं होतं. म्हणून भट्टोबा असं म्हणतात, खऱ्या अर्थानं ही श्री गोविंद प्रभूंच्या लेकीपणाला उतराई झालेली ही माऊली आहे. असं कौतुक त्या बाईचं, असं कौतुक त्या लेकीचं इथे भट्टोबास करत असतात. आणि तेव्हापासून जेव्हा कोणीही भक्तिजन रुद्धपूर ग्राम नमस्काराला येत होतं, भट्टोबास त्या भक्तिजनाला सांगत असत, आधी जाता वेळेस सावळापूरला इथे श्री गोविंद प्रभूची जी लेक आहे तिची भेट घेऊन जावे. अशा प्रकारे हा जीव परमेश्वराच्या नाथपणाला उतराई व्हायला पाहिजे. जसं ही सावळापूरची लेक श्री गोविंद प्रभूंच्या लेकीपणाला उतराई झालेली होती, अशा प्रकारे गोविंद प्रभूने अनेक लीळेतून अनेक भक्तिजनाला मायमाऊलीचे प्रेम दिलेलं आहे. पण या लेकीपणाच्या या नात्याला ईश्वरासोबत नातं जोडलेल्या ही लेक मात्र उतराई झालेली आहे. अशी लीळा आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रवण केलेली आहे. ती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.